नमस्कार, मी किरण कसबे, जनता संवाद न्यूज चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणातून वेगळा वेग तयार होतो तो अहमदनगर जिल्हा. या अहमदनगर जिल्ह्यातून खरं अकोले तालुक्यात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आज अकोले तालुक्याला सदिच्छा भेट दिली. या सभेतून जाहीर असं आवाहन केले, शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी मोठे प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिले आहे.
पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, कारण पवार साहेबांचं आणि अकोल्याचं एक वेगळं नातं आहे. आणि पवार साहेबांनंतर पाऊस आला, तुम्ही समजायचं काय होतं. या पावसाने 2019चा इतिहास बदलून टाकला आणि आता याच अकोल्यातल्या पवार साहेबांच्या सभेतल्या पावसाने 2024चा इतिहास बदलला आहे. आणि पवार साहेब एक परीस आहे, हे सगळ्यांना माहित आहे. माझ्यासारखा माणूस विमानच माहित नव्हतं तर डायरेक्ट दिल्लीत नेऊन बसावा. पवार साहेब ही वेगळी ताकद आहे. आणि हा तालुका सुद्धा आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय थोरात साहेबांवर प्रेम करणारा तालुका आहे. त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. पवार साहेब म्हणजे परीस कोणाला पण भेटत नाही. ज्याला स्पर्श करतो ना त्याचं तर पाय डायरेक्ट घोट्याचं नव्हतंच होत. त्याच्याकडे अशी नजर होईल ना तर डायरेक्ट घरी. त्यामुळे आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहे.
साधा माणूस आहे, शब्दाला किंमत नाही, लोकांना पाठिंबा नाही, लोकांची साथ सोडणार नाही. इथं भाषण केलं, काही झालं तर पवार साहेबांची साथ सोडणार नाही. मुंबईत गेला, वैशिष्ट्य जाऊन बसला.
आता कुठं बसायचं हे ज्याला कळत नाही त्याला योग्य ठिकाणी बसवायचं हे उद्याच्या विधानसभेमध्ये आणि हे काम तुम्ही करा, हे काम तुम्ही करा. आणि या तरुणाच्या फाटीची शक्ती एवढीच की या अकोल्यातल्या लोकांच्या जनतेच्या तुमच्या तरुणांच्या ताकदीवर महाराष्ट्राचं राजकारण या तरुणांच्या सामूहिक शक्तीतून आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही, हाच विश्वास आज या.